नमस्कार मंडळी, तुम्ही कधी उकळत्या पाण्यात पोहे टाकून पाहिलंय का हो? हो, आज मी अगदी भन्नाट प्रयोग केला आहे. उकळत्या पाण्यात पोहे टाकून तयार केले आहेत मस्त पौष्टिक आणि मऊ लुसलुशीत असा नाश्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलं. पाणी उकळायला लागलं की लगेच त्यामध्ये पोहे टाकले. आता थोडंसं हलवून घ्यायचं. अगदी एकच मिनिट हलवायचं आणि गॅस बंद करायचा. आता त्यानंतर दोन ते तीन मिनिट असंच बाजूला ठेवायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्यावर गाळणीत ओतून त्याचं पाणी काढून घ्यायचं. आता एका मिक्सरच्या भांड्यात हे भिजवलेले पोहे घेऊया. त्यामध्ये एक वाटी रवा घालायचा, अर्धी वाटी दही आणि अर्धा ते पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. आता त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला पालक, थोडंसं मीठ. आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेतलं. तर पहा, या पद्धतीने आपलं बॅटर तयार झालं. आता सर्वप्रथम कांदा चॉपरला बारीक करून घेऊया. आता इथे गाजर किसून घेऊया. गाजरामुळे रेसिपीला रंग छान येणार आहे आणि चवही गोडसर मिळते. त्यानंतर इथे आपण साल काढून घेतलेली बीट किसून घेऊया. बीटमुळे रंग तर सुंदर येतोच, पण त्याच्यात भरपूर आयर्न आणि फायबर असतं, त्यामुळं आपली रेसिपी खरंच पौष्टिक होणार आहे. आता आपले तयार मिश्रण एका बाउलमध्ये ओतून घेऊया. त्यामध्ये किसलेला गाजर, बीट, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, किंचित असं मीठ. आधी थोडं घातलंय त्यामुळं मीठ जपूनच. आता क्रश केलेला ओवा घालूया. आता हे सर्व मिश्रण चमच्याने छानपणे मिक्स करून घेऊया. मिक्सरमध्ये जे थोडं मिश्रण लागलेलं असेल तर त्यात पाणी घालून परत त्या बॅटरमध्ये ओतून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता शेवटी अर्धा चमचा सोडा घालायचा. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर थोडंसं पाणी घालून परत नीट मिक्स करायचं. चला तर मग आपली रेसिपी बनवूया. गॅसवर appe पात्र ठेवलं, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे सर्व मिश्रण त्यामध्ये ओतून घेऊया. आता फक्त पाच मिनिट झाकून ठेवूया. नंतर झाकण काढून appe पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही सोनेरी रंगापर्यंत भाजून घेऊया. आणि बघा मंडळी, मस्त खुसखुशीत, मऊ आणि हेल्दी असे पोह्यांचे appe तयार झालेत. हे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी, सर्वांसाठी एकदम परफेक्ट आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.